नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या ऑफिसमधील पाटील नामक व्यक्तीचा मोबाईल तपासला तर सगळे सत्य सामोरे येईल. कुख्यात गुंड निलेश घायवळ प्रकरणात रवींद्र धंगेकरांच्या गंभीर आरोपाने खळबळ. कोथरूड गोळीबार प्रकरणात मकोका अंतर्गत कारवाई केल्यानंतर परदेशात पसार झालेला गुंड निलेश घायवळ यांच्या घरातील पोलिसांनी झडती घेतली असता
दोन काडतुसे तसेच चार पुंगळ्या जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी घायावळविरुद्ध कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दरम्यान निलेश घायावळ हे प्रकरण दिवसागणिक आणखी वादग्रस्त ठरत आहे. घायावळ आणि त्यांच्या टोळीच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्यानंतर घायावळने बनावट कागदपत्रांच्या आधारे पासपोर्ट मिळवला आणि स्वित्झर्लंडमध्ये पसार झाले आहे. घायावळला पकडण्यासाठी पुणे पोलिसांनी लूक आउट नोटीस बजावली आहे. अलीकडेच रवींद्र धंगेकर यांनी या प्रकरणात थेट पाटलांचे नाव घेत आरोप केलाय. त्यांनी घायवळ पळून जाण्यास मदत केल्याचा आरोप लावला आहे. यावरून आता भाजपच्या बावनकुळेंनी सुद्धा उत्तर दिलंय. एकूणच हा वाढत चाललेला वाद व आरोप प्रत्यारोप काय आहे हे सांगताना रवींद्र धंगेकरांनी आरोप केले. ते म्हणाले, चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमध्ये पाटील नावाचा व्यक्ती आहे. तो चंद्रकांत पाटलांचे काम बघतो. त्यांच्या सगळ्या मोबाईल नंबरची पोलिसांनी तपासणी केली पाहिजे. घायावळ आणि तो किती वेळ बोलला आणि दादांनी किती वेळा निरोप दिला याची सगळं माहिती पोलिसांना मिळेल. पण सत्ता आणि सत्तेत असल्यावर पोलीस काय करत नाही ही वस्तुस्थिती आहे. घायावळ एकटा काही करू शकत नाही. पोलिसांनी आज ठरवलं तर घायावळ नेस्तनाबूत होईल. पोलिसांवर त्याचा अंकुश आहे. त्यांनी वाढवलेली आणि त्याची पिळावळ आहे, असे गंभीर आरोप रवींद्र धंगेकरांनी केले असून निलेश घायावळ प्रकरणात पुढे अजून काय काय खुलासे समोर येतात हे महत्त्वाचे ठरणार आहे.
चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमध्ये पाटील नावाचा व्यक्ती आहे, तो चंद्रकांत पाटलांचं काम बघतो. त्याचे सगळे मोबाईलमधले सगळे त्याचे मो मोबाईल आहेत, त्याचे नंबर आहेत, त्याची चेकिंग पोलिसांनी केली पाहिजे. घायवळ आणि तो किती वेळा बोलला आणि दादांना किती वेळा निरोप दिला याची सगळी माहिती पोलिसांना मिळेल. पण सत्ता आहे आणि सत्तेत पोलीस काही करत नाही, वस्तुस्थिती आहे. कारण घायवळ काय हा एकटा काय करू शकणार, पोलिसांनी आज ठरवलं तर घायवळ नसते नाबूत होईल. पण पोलिसांनी ठरवण्यासाठी त्याच्यावर ज्यांचा अंकुश आहे, ज्यांनी त्याच्यासाठी वाढवलेली ही पिलावळ आहे, त्यांचा त्यांचा तपास.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.